औसा MIDC उद्योजक संघटनेकडून दिनांक 31/10/2025 रोजी आमदार अभिमन्यू पवार व विविध शासकीय अधिकाऱ्यांचा सत्कार MIDC येथे करण्यात आला. यावेळी MIDC संघटनेकडून आमदार अभिमन्यू पवार यांना उद्योजक संघटनेकडून उद्योजकाला होणाऱ्या समस्याचे पत्र देण्यात आले. यावेळी आमदार अभिमन्यू पवार यांनी काही समस्या तिथे सोडविण्यात आल्या. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.
MIDC उद्योजक संघटनेची बैठक आपले लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार यांनी या बैठकीसाठी म्हणजे वेळच नाही तर सूचना सुद्धा, म्हणजे उलट तुम्हाला सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी आमदार साहेबांनी या ठिकाणी सूचना दिली आणि त्या निमित्तानं आपण सर्व उद्योजक या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आपल्या उद्योजकाच्या समस्यासाठी आपली औसा MIDC उद्योजक संघटना कार्यरत आहे आणि आमदार साहेबांनी पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला या बैठकीत
आणि उपसभापती आमचे बाजार समितीचे प्राध्यापक भीमाशंकरजी रासपे, आमचे मार्गदर्शक आदरणीय शेखरदादा सोनवणे, प्राध्यापक विदादाजी, धनंजयजी मुळे, रवी शिंदे, ढवाले साहेब, विजय काळे साहेब, आकांक्षा पठाण, अरुण खवटेप्पा, युसुफ करकम, सगळेच मान्यवर मंडळी आणि ज्यांनी आपल्याला सूत्रबद्ध केलं ते अजितजी ढोले आणि अनेकांचे नाव घेऊ इच्छितो शक्यतो, पण मलाही भूक लागलेली आहे, तुम्हालाही भूक लागलेली आहे आणि जेवणाचा सुगंध या ठिकाणी येतो. असं पण एक चांगली बैठक या निमित्तानं गेल्या वर्षी आपण घेतली होती, 1.5 वर्षापूर्वी. त्यावेळेस प्रामुख्यानं जो प्रश्न समोर आला होता तो म्हणजे विजेचा आणि आपण तो 5 MVA तुम्हाला दिल्यामुळं म्हणजे स्पेशल केस करून घेतली आपण. त्यावेळेस गिरीश भाऊ आपले पालकमंत्री होते आणि त्यामुळे मी स्वतः आग्रह करून ते तुम्हाला नियमाच्या बाहेर जाऊन सगळे नियम टाळून MIDCला आपण खास तुम्हाला 1.5 कोटीचा विषय होतो काय तो तुम्हाला एक दिला, त्यामुळे आज MIDC अजून सुरळीत चालते. मला वाटतं शिल्लक पण आहे काय, एक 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 दोन शिल्लक आहे.
म्हणून ते पण आले आहे. त्याच्यामुळं आपल्याला आता काही त्याची गरज भासणार नाही. आता बाकीचे प्रश्न आहे, मला तर मी आमदार झाल्यापासून फिरतोय MIDC मध्ये, मला तर याच्यात रस्ता हा कायमचा प्रश्न, मला प्रश्न म्हणजे रस्ता एकच, म्हणजे रेल्वेचा प्रश्न असाच आहे. आज लातूर रेल्वे स्टेशन एकच रस्ता आहे, जे एंट्री एक्झिट, हे कायम बोलतो, लातूरची MIDC, Latur railway station ह्याला एकच रस्ता जायला आहे. एखादं मोठं कंटेनर आलं तर दुसरं जायलाच रस्ता नाही, किंवा CNG ज्यावेळेस गाडीची लाईन लागते त्यावेळेस कंजेशन खूप मोठं त्या ठिकाणी होतं. म्हणून मी आणि मग मागच्या काळात राजकीय सर आम्ही जरा फिरलो, रस्ता कुठून करता येईल, कसा करता येईल ते पाहणी केली.